हा पॉर्नस्टारच विचारतो त्या जाहिरातीमध्ये की महिलांवरचे अत्याचार कधी थांबणार. आम्हाला उद्धव ठाकरेंना विचारायचंय की महाराष्ट्रामध्ये पब, पार्टी आणि पॉर्न असं किळसवाणा प्रकार ते त्या ठिकाणी आणतायत.
या बाई म्हणजे ना दिल्या भाकरीच्या आणि सांगितल्या चाकरीच्या आहेत. यांना जेवढं दिलं जातं तेवढंच त्या करतात. त्या स्वतःचा मेंदू फार वापरतात असं मला अजिबात वाटत नाही.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या ज्या ऍडव्हर्टाइजमेंट येत आहेत, जे आपण असं म्हणू की आदुबाळ नाईट लाईफ प्रोडक्शन प्रायव्हेट लिमिटेडच्या या आदुबाळ night life private limited production हाऊसच्या उबाठाच्या ज्या जाहिराती आहेत, त्या जाहिरातीमधलं जे पात्र आहे हे पात्र पॉर्न स्टार आहे. हा फोटो तुम्ही पाहू शकता. हे जे पात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे जे महाराष्ट्रामध्ये अतिशय किळसवाणं असं पब, पार्टी आणि पॉर्नची संस्कृती आणायचा प्रयत्न करतायत, त्यांच्या या आदुबाळ नाईट लाईफ प्रोडक्शन प्रायव्हेट लिमिटेडने बनवलेल्या या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या ज्या जाहिराती आहेत त्याच्यामधला जे पात्र आहे हे पात्र एक पॉर्न स्टार आहे. आणि हा पॉर्न स्टारच विचारतो त्या जाहिरातीमध्ये की महिलांवरचे अत्याचार कधी थांबणार. हा जो पॉर्न स्टार तुम्हाला याच्यात दिसतोय त्या जाहिरातीमध्ये हा पॉर्न स्टारच विचारतोय की महिलांवरचे अत्याचार कधी थांबणार, आणि हाच पॉर्न स्टार लहान वयाच्या मुलींसोबत अश्लील चित्रीकरण करतात. या जाहिरातीत बापाच्या भूमिकेमध्ये हा जो कोणी व्यक्ती आहे याचं हीच व्यक्ती, हेच पात्र उल्लू ॲप, या उल्लू ॲपवरती मुलींसोबत घाणेरडं कृत्य करतानाच्या व्हिडिओज आहेत, क्लिप्स आहेत. आणि त्याच्यामुळे आम्हाला उद्धव ठाकरेंना विचारायचंय की महाराष्ट्रामध्ये पब, पार्टी आणि पॉर्न असं किळसवाणा प्रकार ते त्या ठिकाणी आणतायत. म्हणजे खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये ही कसली संस्कृती ते आणायचा प्रयत्न करतायत. असे बाप जाहिरातीमध्ये टाकून किंवा जाहिरातीमध्ये वापरून आपण बाप असल्याचं ते दाखवणार आहात का महाराष्ट्राला? हा सुद्धा आमचा प्रश्न उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना आहे. ही जाहिरात तयार करणारी कंपनी कोणती, ही कंपनी कोणाची, त्याचा आणि या पॉर्नस्टारचा काय संबंध आहे? त्याचबरोबरीने या जाहिरात कंपनीचे आणि उद्धव ठाकरेंचे काय संबंध आहेत? या जाहिरातीचा आणि पब पार्टीच्या कल्चरचा काही संबंध आहे का? याचं उत्तर उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या जनतेला दिलं पाहिजे.
कुठल्याही राजकीय जाहिराती किंवा कोणत्याही जाहिराती बनवत असताना प्रोडक्शन हाऊसकडून एखाद्या कॅरेक्टरला कास्टिंग करताना त्याचं रेकॉर्ड चेक केलं जातं. त्याचं जे रेकॉर्ड असतं ते रेकॉर्ड IMDbच्या वेबसाईटवर ते अख्खं रेकॉर्ड मिळतं. तिथे जर काही त्या रेकॉर्डमध्ये काही कुठेही काही ऑब्जेक्शन्स असतील, काही प्रॉब्लेम असतील, तर पुढच्या वेळेला त्या माणसाला निवडताना अडचणी येतात. या जाहिरातीमध्ये जे पुरुष पात्र आहे प्याराली नैनी नावाचं, त्यांचं IMDbचं ते सगळं रेकॉर्ड उपलब्ध आहे. ज्या रेकॉर्डमध्ये आपण बघू शकाल की 200-200 250-250 कोटीचं बजेट असणाऱ्या फिल्म त्या माणसाने केलेल्या आहेत. ज्या ॲपबद्दल या आक्रस्ताळ्या बाई बोलल्या आहेत ते ॲप मला खरंच माहीत नाही की असं काही कुठलं ॲप असतं, परंतु त्या ॲपची जेव्हा मी आत्ता माहिती घेते तेव्हा मला असं लक्षात येतं की या ॲपवर सुद्धा जे काही प्रोग्राम जातात ते भारत सरकारच्या सेन्सॉर बोर्डने प्रमाणित केलेले असतात. सरकार भाजपाचं आहे. आक्रस्ताळ्या बाईंना हे पण कदाचित माहिती नसेल की सेन्सॉर बोर्ड वगैरे तिकडे सगळे जी माणसं आहेत ती माणसं पण तुमचीच माणसं आहेत आणि त्यांनी प्रमाणित केल्यानंतरच तो प्रोग्राम त्या त्या लाईव्ह प्लॅटफॉर्मवरती जातो, त्या प्लॅटफॉर्मवर तो प्रोग्राम गेलेला. पण कदाचित त्यांना ते माहिती नसेल. आता मला असं वाटतं एवढं सगळं जर त्यांनी रिसर्च केलाच असेल तर प्रज्वल रेवन्नाच्या ज्या 3000 सेक्स व्हिडिओ आहेत त्यासुद्धा थ्रेड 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 करत त्या त्यांच्या ऑफिशियल ट्विटर अकाउंटवरून प्रकाशित करतील अशी मला अपेक्षा आहे. आणि त्यावर प्रज्वल रेवन्नाला उमेदवारी ज्यांनी ज्यांनी दिली त्या सगळ्यांच्याबद्दल जी भाषा त्यांनी संजय राठोडांच्याबद्दल वापरली होती तीच भाषा त्या प्रज्वल रेवन्नाला उमेदवारी देणाऱ्या लोकांच्याबद्दल आणि विशेषतः प्रज्वल रेवन्नाचा प्रचार करायला गेलेल्या मोदींच्याबद्दल सुद्धा जी संजय राठोडांच्यासाठीची भाषा वापरली होती त्याच भाषेत त्या मोदींसाठी सुद्धा बोलतील अशी माझी अपेक्षा आहे. आक्रस्ताळ्या बाई आहेत. या बाई म्हणजे ना दिल्या भाकरीच्या आणि सांगितल्या चाकरीच्या आहेत. यांना जेवढं दिलं जातं तेवढंच त्या करतात. त्या टास्क पुरत्या आहेत. त्या स्वतःचा मेंदू फार वापरतात असं मला अजिबात वाटत नाही. त्यामुळे संजय राठोडांचं प्रकरण असेल किंवा मी आता जेवढी काही नावं घेतली म्हणजे त्यांना त्यांचा पक्षसुद्धा सांगेल की बाई कशाला तुम्ही हवा दिली सगळ्या गोष्टींना. कदाचित त्यांनी खूप घाईघाईने त्या व्यक्त झाल्या आहेत. त्यांना याची कल्पनाच नाही आहे की अगर बात निकलेगी तो दूर तलक जाएगी. चांगली गोष्ट आहे, तुम्ही जाहिरातीवरून बोललात, मुळात जाहिरातीच्या कंटेंटवरून त्यांना मिरच्या लागलेल्या आहेत.
परंतु आता प्रज्वल रेवन्नाच्या मुद्द्यावरती त्यांनी बोललंच पाहिजे आणि प्रज्वल रेवन्नाचं काय होणार आहे यावर बोललं पाहिजे. अन्यथा आम्हाला सुद्धा त्यांच्यासारखी पण त्या लेवलला नाही जाऊ शकत. आमचा प्रॉब्लेम आहे की तितकी खालची पातळी, जी chitra wagh अत्यंत खालची पातळी गाठतात ती खालची पातळी आम्ही नाही गाठू शकत. हा आमचा प्रॉब्लेम आहे.